नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडं हे शेतकरी मित्र शेगावहून आलेले आहेत विदर्भातून. सर्वप्रथम आपण यांचा परिचय जाणून घेऊ. सर, आपला परिचय आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
नमस्कार, मी अजय नेमाडे पाटील, राहणार शेगाव. तिथून मी साहेबांना भेटायला आलो. यांचे काही यूट्यूबचे व्हिडिओज बघितले. व्हिडिओ बघितल्यानंतर यांना भेटण्याची एक इच्छा निर्माण झाली आणि पीक कसं काय आहे, पेरूची लागवड कशी करावी आणि याचं उत्पादन आणि याबद्दलची सखोल माहिती घेण्यासाठी मी यांच्या घरी सकाळी आज पोहोचलो. सरांनी माझं सरांनी माझं स्वागत केलं आणि मला पुढील सर्व कार्यक्रम समजून सांगितला.
आता सर
सरांनी रोप, त्याच्या असलेलं तंत्रज्ञान यथासांग समजून सांगितलेलं आहे आणि मनाचा निर्धार असा आज इथून करून चाललो की हे बागायती करायची आहे.
आता सर तुम्हाला मी म्हणजे आमच्या बागा दाखवल्या, समजा एक आठ वर्षाची बाग आहे,
बरोबर सर,
तर त्याच्यामध्ये तुम्ही झाड कसं डेव्हलप केलं आहे ते म्हणजे सर्व प्रॅक्टिकली दाखवलं तुम्हाला.
बरोबर.
आता फोनवर अशी माहिती बरेचसे शेतकरी मित्र फोनवर माहिती विचारतात, तर प्रत्येकाला तीच ती माहिती सांगणं शक्य होत नाही आणि संपूर्ण माहिती देता येत नाही.
नाही, बरोबर बरोबर
काही माहिती अशी असते की ते प्रॅक्टिकली दिली तरच समजते.
बरोबर. बरोबर.
आता तुम्हाला मी झाड कसं डेव्हलप करायचं ते सांगितलं.
बरोबर.
आता हा प्रश्न शेतकरी मित्रांच्या मनामध्ये ज्यावेळेस तो पेरू शेती करतो त्यावेळेस म्हणजे त्यांच्या मनामध्ये तो प्रश्न उपस्थित होत नाही की याच्यानंतर काय काम करावं, असं त्या शेतकरी मित्राला म्हणजे प्रश्नच उद्भवत नाही.
बरोबर.
तर आपण फोकस अशा गोष्टीवर करतो की झाडाचं स्ट्रक्चर कसं बनवायचं. समजा झाड बनवताना आपण जवळपास प्रत्येक व्हिडिओमध्ये असं सांगतोय की रोप लावायचं ते साधारणपणे सहा ते दहा इंचाचं लावायचं असतं. ते सहा ते दहा इंचाचं तैवान पिंक पेरूचं सर्वात हेल्दी रोप असतं, ते पण ट्रेमधलं लावायचं. आता ते आपण सर्व व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. ते रोप लावल्यानंतर त्याचा सव्वा फुटाला पहिला शेंडा कट करायचा. त्याच्यानंतर त्याला चार ब्रँचेस येतात, त्या चार ब्रँचेसचा आणखी सहा सहा पानावर शेंडा कट करून घ्यायचा. त्यावेळेस आपण जी आलेली कळी ती सुद्धा तोडून घ्यायची. मग त्या चार ब्रँचेसला आणखी चार चार ब्रँचेस येतात. म्हणजे आपण पहिला शेंडा मारला की चार येतात, चारच्या सोळा, सोळाचे चौसष्ट, चौसष्टच्या आणखी दोनशे प्लस, असं झाड डेव्हलप करतोय. आणि तसा शेंडा मारत मारत झाड डेव्हलप केलं की त्या झाडाची फ्रेम मजबूत बनते. त्या झाडाला जी आलेली फळं आहेत ती फळं म्हणजे वीस पंचवीस किलो झाडावर माल आला तरी तो माल पेलण्याची क्षमता त्या झाडामध्ये आपण तयार करतोय. अशा पद्धतीनं झाड डेव्हलप करतोय. हेच पेरू शेतीमध्ये सर्वात महत्त्वाचं आहे. आता सर ही सुद्धा बाग आहे. आता आपण ह्या बागेची जी लागवड आहे ते फेब्रुवारी महिन्यामध्ये दहा तारखेला केलेली आणि आता सप्टेंबर महिन्यामध्ये आपण, तर सप्टेंबर महिन्यात तुम्ही प्रत्यक्ष झाडावर फळं बघितली, अंदाजे किती किती फळं येतात?
अंदाजे साहेब मला शंभरच्या वर फळं दिसत आहेत.
तर आपण फक्त तीसच फळं ठेवायचे यातली आणि सरासरी एका फळाचं अडीचशे ते तीनशे ग्रॅम वजन समजा एका झाडापासून आपण दहा किलो माल काढणार आहेत. आता हा चार हजार रोपांचा प्लॉट आहे, नऊ बाय चार अंतरामध्ये लागवड आहे, नऊ बाय पावणे चारच अंतरावर आहे. आता पहिली सुद्धा आठ वर्षाची झाड आहेत सर, तुम्हाला दाखवली मी, एका एका झाडावर तीनशे तीनशे फळं आहेत तिथं सुद्धा.
बरोबर. बरोबर, तीनशे पेक्षा जास्त आहे, पण तुम्ही तीनशे ठेवली आहे साहेब.
हा, तर ते आपण दोन झाडामधलं पावणे चारच अंतर आहे, त्याच्यामध्ये काय अडचण वाटते का काम करायला? आता आपलं फोम लावायचं काम चालू आहे तिथं.
नाही नाही अडचण नाही आहे. फक्त काही तुम्ही सांगितल्या जुन्या अनुभवानुसार फक्त मधातलं डिस्टन्स तुमचं चौदा फुटाचं झालेलं आहे, परंतु स्ट्रक्चर एकदम स्ट्रॉंग आहे झाडाचं.
हा, पावणे चार फुटात झाडाला काय म्हणजे अडचण आहे का?
नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही. मला उलट ते झाड बघून आनंद असा झाला की एक आठ वर्षाचं झाड हे तीनशे फळ देऊ शकतं. म्हणजे निदान मी दहा वर्ष या झाडाचं आयुष्य डोक्यामध्ये ठेवून लागवड करून त्याचं
किती किती फळ असते एका झाडाला?
अडीचशे, दोनशे, अडीचशे, तीनशे.
कॅल्क्युलेशन काढलं की दहा वर्षापर्यंत हे जर यील्ड देत असेल तर निश्चित तो शेतकरी सुखी होईल.
हो हो हो. आता हे सुद्धा झाड आहे. आता ह्या बा झाडाची आपण चर्चा करतो ह्या बागेची, तर साधारणपणे एका झाडाला तीस फळं आणि अडीचशे तीनशे ग्रॅमचं एक फळ आणि साधारणपणे एका झाडापासून आपण दहा किलो माल घेतोय.
बरोबर.
तर हा आता आपण लागवड केल्यापासून फक्त सातच महिने झाले, दहाव्या महिन्यात आता हे फळ आपलं मार्केटला येणार आहे.
बरोबर. बरोबर.
म्हणजे लागवडीपासून दहाव्या महिन्यात, म्हणजे वर्ष सुद्धा लागत नाही.
बरोबर.
आता शेतकरी मित्र फोन केला की असं विचारतात की लागवड केल्यापासून किती दिवसात माल हार्वेस्टिंगला येतो, तर तो हार्वेस्टिंगला माल दोन वर्षांनी सुद्धा येतोय.
बरोबर.
काही शेतकरी पेरूची लागवड करतात आणि त्या बागेकडे आठ आठ दिवस पंधरा पंधरा दिवस जातच नाहीत.
बघत पण बघत पण
मग त्या तुमचा मार्केटमध्ये माल कधी येणार आहे हे तुमचं व्यवस्थापन ठरवणार नाही.
बरोबर.
तर तुमचं जसं व्यवस्थापन चांगलं तशी तुमची बाग चांगली आणि तुम्हाला लवकरात लवकर उत्पन्न येणार आहे. आता जवळपास चार हजार रोप आहेत एका झाडाला दहा किलो माल, तर सरासरी आपल्याकडं ह्या झाडाच्या दहाव्या महिन्याच्या वयात आपल्याला ते चाळीस टन ॲव्हरेज देणार आहे
बरोबर. नाही, आपलं कॅल्क्युलेशन झालंच आहे साहेब त्याच्यामध्ये.
उत्पन्न. तर सरासरी तीस जरी रुपये रेट समजा झाला तरी पण आपल्याला बारा लाखाचं उत्पन्न येणार आहे. त्यातून तीन लाख जरी खर्च झाला तरी बी आता पहिल्याच पहिल्या वर्षाच्याच आतमध्ये जर आपल्याला एवढं मोठं उत्पन्न येत असेल तर तीन एकर क्षेत्रामध्ये म्हणजे एकरी तीन लाख रुपये उत्पन्न खर्च वजा हातात येणार आहे आपल्याला.
चार एकरला तीन एकर क्षेत्रामध्ये
आणि त्याच्यानंतर सुद्धा आपण आणखी आता ह्या फळानंतर तीन पानं ठेवून आणखी शेंडा कट करून घेतलाय. आता ह्याच्यानंतर आणखी एक बहार येणार आहे, हा सुद्धा बहार आपला नंतर फेब्रुवारी महिन्यामध्ये येणार आहे.
बरोबर बरोबर.
तर तो सुद्धा चांगल्या रेटमध्ये येईल. फेब्रुवारी मा मार्च पर्यंत चांगले रेट असतात पेरूला. तिथं सुद्धा आपल्याला आणखी तीस तीस फळं धरणार आहे आपण, ती वरचा आणखी माल येणार आहे.
बरोबर बरोबर.
अशी सायकल चालू असते ह्याची. म्हणजे आपल्याला वर्षातून एकदा यायचंय मार्केटमध्ये, दोनदा यायचंय, चारदा यायचंय, हे सुद्धा आपलं व्यवस्थापन ठरवून समजा आपण कसं व्यवस्थापन करतोय, झाडाला किती ताकद लावतोय, त्याला खाद्य किती देतोय, त्याच्यावर त्या पेरू शेतीचं सर्व भवितव्य अवलंबून असतं.
बरोबर.
तर असं जर चांगलं व्यवस्थापन करून आपण पेरू शेती केली तर शंभर टक्के आपली पेरू शेती यशस्वी होते. आता इथं आणखी एक पर्याय आपण वापरला आहे तो म्हणजे मल्चिंग पेपरचा. तर ज्यावेळेस आपण मल्चिंग पेपरवर पेरू शेती करतो त्यावेळेस सुरुवातीचा खर्च आपला जास्त होत असतो. तर सुरुवातीचा खर्च कसा, तर सुरुवातीला आपल्याला एकरी पाच साठ वाले शेणखत टाकावं लागतं. त्याच्यानंतर थोडासा रासायनिक खताचा बेसल डोस एक एकरी सात आठ हजाराचा, तर आणि मल्चिंग पेपरचा एक एकरी दहा एक हजार रुपये खर्च. समजा चांगल्या क्वालिटीचा मल्चिंग पेपर हातरायचा तीस मायक्रॉनचा, जेणेकरून आपण त्याचं जे वय आहे साधारण एक वर्षापर्यंत जो तण व्यवस्थापनाचा खर्च आहे ते वाचवणार आहे, अशा पद्धतीचा टाकायचा. तर असं जर केलं तर आपलं पैसे वाचणार आहेत, झाड चांगलं डेव्हलप होणार आहे, त्याच्या पांढऱ्या मुळाची वाढ चांगली व्यवस्थित होणार आहे. आणि विशेष असं असतं की कुठल्याही प्रकारची शेती करताना जर आपलं प्लॉट युनिफॉर्म असेल तर त्याच्यामध्ये मन रमतं. तर तशी कंडिशन मल्चिंग पेपर करून केलं की होत असते. तर आता सर समजा आता आम्ही ही जे डेव्हलप केलेलं आहे सिस्टम ते आपल्याला कसं वाटलं?
नाही, मला बघून खूप आनंद झाला. माझी जा जो निर्धार होता तो माझा शंभर टक्के पक्का झाला आहे. परंतु मला याच्यामध्ये साहेब तुम्ही हे फेब्रुवारी महिन्यामध्ये याचं प्लांटेशन केलं की तुम्ही ज्या पॅटर्नवर स्वतः चालता ते पॅटर्न तुम्ही आम्हाला द्या. आम्ही फेब्रुवारीच मध्ये लागवड करणार आणि भर उन्हाळ्यामध्ये विदर्भामध्ये आम्ही त्याचं संगोपन करणार की म्हणजे त्याचे पुढचे सायकल्स जे तुम्ही कॅल्क्युलेशन करून जे पेरणी केलेली आहे ते बाजारपेठ याचा तुम्ही संपूर्णपणे व्यवस्थापनाचा अभ्यास करून केलाय.
शं हा
त्याच्यानंतर याला वर्षभर लागणारी टेक्नॉलॉजी त्याचं तुम्ही बोलले की आम्ही एकही रुपये घेणार नाही, की म्हणजे आज एका आम्हाला आमच्या शेतकऱ्याकडे एक एक ते दीड दीड लाख रुपये वाचतात.
हो ना हो ना.
गोरगरीब शेतकरी आहेत, माझ्यासारखा थोडासा सनद शेतकरी आहे तो तो खर्च सहन करू शकेल, पण आमच्या विदर्भामध्ये माझ्या जे मी जो गट स्थापन केलेला आहे त्या गटामध्ये सर्वसामान्य पण शेतकरी आहे. मी त्यांना स्वतः बोलतो की मी तुम्हाला मदत करेल, पण तुम्ही सोबत माझ्या या.
तर शंभर टक्के आपण म्हणजे यूट्यूबच्या माध्यमातून सुद्धा शंभर टक्के मनामध्ये काही न ठेवता माहिती प्रोव्हाइड करतोय, जेणेकरून पेरू शेतीमधील जे शेतकरी आहेत त्यांना अडचण येऊ नये.
आम्हाला वर्षभरामध्ये काय फवारणी करावी, खतं कसे द्यावे आणि त्यानंतर तुमच्याकडे आज म्हणजे मी माझा अनुभव बोलतोय युट्यूबच्या समोर की तुम माझ्यासमोर पाच व्यापाऱ्यांचे फोन आले.
हो,
आमच्यासारख्या यांच्यासाठी विदर्भातल्या लोकांसाठी तुम्ही व्यापारी उपलब्ध जर करून दिलेत तर निश्चित साहेब खूप बरं होईल शेतकऱ्यांचं.
आता तुम्हाला एकच सांगितलं की आम्ही माल तुमच्याकडे नेऊन विकतोय, तोच संदेश तुम्हाला फार महत्वाचा.
बरोबर, अगदी बरोबर. मराठवाड्याचा माल हा विदर्भ आणि तिकडे नेऊन तुम्ही विकता आणि तुम्ही मला आल्याला सांगितले की ही संधी तुमच्याकडे तिथल्या तिथं उपलब्ध होते.
हा हा उपलब्ध आहे. हो
म्हणजे आता जो फोबिया झालेला आहे किंवा अतिशय पेरूचे रेट कमी झालेले आहे, त्यामुळे उत्पादनावर लोकांचं कॉन्सन्ट्रेट कमी होईल. शेवटी हा निसर्ग आहे साहेब, तेजी मंदी ही असणारच आहे. त्याच्यामध्ये आपलं स्वतःचं नशीब घेऊन आपण जर उतरलो तर निश्चित जमीन आपल्यासोबत आहे आणि झाडं आपल्यासोबत आहेत तर निश्चित आपल्याला चांगलं याच्यातनं फळ मिळेल.
हो हो यशस्वी होऊ शकतो.
आज तुमच्याकडे येऊन मनाला खूप समाधान वाटलं आणि तुम्ही वेळ दिला साहेब मला.
तर सर एक शेवटचा प्रश्न सर तुम्हाला की विदर्भातील शेतकऱ्यांना आपण म्हणजे फळबाग शेतीत समजा पेरू शेतीमध्ये येण्यासाठी काय संदेश द्याल?
पारंपरिक पिकामध्ये जे गुंतलेले आमचे विदर्भातले शेतकरी आहेत त्यांनी थोडं फळबागाकडे कॉन्सन्ट्रेट करावं आणि एक हिमतीने पुढे यावं अशी माझी सर्वांना कळकळीची विनंती. मी शेगावचा असल्यामुळे गजानन महाराज आपल्या सोबत आहेत, गजानन महाराजांचा आशीर्वाद आहे आणि माती जी आपली आई आहे ती आपल्या सोबत आहे. फक्त आमचा विदर्भातला शेतकरी हा मेहनतीला आणि हिमतीला थोडा कमी पडतो, तर ती झीज आता भरून निघेल, कारण की आताची वेळ जी आहे ती मातीवर कॉन्सन्ट्रेट करण्याची आहे, शेतीवर कॉन्सन्ट्रेट करण्याची आहे आणि येणारा पुढची जी पिढी आहे त्यांनी याच्यामध्ये उतरावं अशी माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे.
सर आपण एवढ्या दुरून आलात, आमच्यावर जो विश्वास दाखवला त्याच्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.
बरोबर. नाही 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 प्रश्नच नाही साहेब. नाही नाही मी स्वतः डोळ्यांनी बघितल्यानंतर मला ते खूप बरं वाटलंय, एवढं म्हणून नमस्कार करतो.
धन्यवाद.
जय गजानन.
धन्यवाद.